नमस्कार, आपल्या सगळ्यांचं एबी मराठी न्यूज मध्ये स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होतील, आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते. मात्र अशा परिस्थितीमध्ये माढा विधानसभेचं जे काही मैदान आहे ते गाजण्याची शक्यता आहे. या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व गेल्या तीस वर्षापासून बबनराव शिंदे हे करतायत. त्यांचा मुलगा रणजितसिंह शिंदे आता निवडणुकीच्या मैदानात उतरेल अशा पद्धतीची शक्यता आहे. बबनदादा शिंदे यांच्या वर्चस्वाला टक्कर देण्यासाठी अनेक उमेदवार मैदानात येत आहेत. त्यामध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत अभिजित पाटील, संजय कोकाटे आहेत, मोहिते पाटील आहेत, मिनल साठे आहेत. त्याचबरोबर अनेक जे काही इच्छुक आहेत त्या मतदारसंघातून पुढे येत आहेत. आणि हे जे काही सगळे बबनदादांचे विरोधक आहेत ते बबनदादांवरती वेगवेगळे आरोप प्रत्यारोप करतायत. आणि आता माढा शहरामध्ये आम्ही आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकताय की आरोप प्रत्यारोप समोरासमोर होत आहेत, माध्यमामधून होत आहेत. मात्र माढ्यामधील मेन चौकात जे काही मार्केट आहे त्याच्यासमोर हा असा बोर्ड लागलेला आहे, त्यामध्ये लिहिलेला आहे हाच का तीस वर्षाचा विकास, हे चित्र बदलायचं आहे, परिवर्तन करायचं आहे. खरं तर अशा पद्धतीचे बोर्ड माढा शहरात आणि माढा तालुक्यात इतरही ठिकाणी लागले अशी माहिती आहे. मात्र हे बोर्ड कुणी लावलेत, कशासाठी लावले, त्या पाठीमागचा हेतू जरी स्पष्ट असला, बबनदादा आणि शिंदे घराणा जरी टार्गेट असलं तरी हे जे काही बोर्ड आहेत ते कुणी लावलेले आहेत हे अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. मात्र ह्या बोर्डची जी काही चर्चा आहे ती सध्या माढा शहराबरोबर पूर्ण माढा विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे. खरं तर गेल्या तीस वर्षापासून बबनदादा शिंदे जे आहेत ते या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. त्यांचं राजकारण जे आहे ते कारखानदारीमध्ये त्यांचं वेगवेगळं वर्चस्व आहे. मात्र माढा शहरामधलं हे जे काही चित्र आहे, सध्या आम्ही या मार्केटमध्ये आहे आणि या ठिकाणी जे काही विक्रेते आहेत त्यांना बसण्यासाठी कटडे नाहीत किंवा पाऊस जरी आला तर या सगळ्या विक्रेत्यांची जी काय आहे ती हालापेष्टा होते. इथं खरेदीला आलेल्या सर्वसामान्य नागरिकांच्या हालापेष्टा होते. ऊन असेल, पाऊस असेल, यामध्ये या सगळ्या नागरिकांचे या ठिकाणी हाल होतं. त्याच्यामुळं हे जर चित्र बदलायचं असेल तर परिवर्तन करायचं अशा पद्धतीचा जो काही संदेश आहे तो या बॅनरमधून दिलेला आहे. खरं तर आता अनेक विरोधक बबनदादांचे शिंदे यांच्या समोर येत आहेत. हे बॅनर विरोधकांनी लावलेत की माढा विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांनी लावलेत, हे चित्र जरी अस्पष्ट असलं तर यामधून मात्र जो काही मेसेज आहे की तीस वर्षांचा जो काही विकास आहे तो हाच का, अशा पद्धतीचा जो काही प्रश्न आहे तो अशा बोर्डाच्या माध्यमातून माढेकरांनी उपस्थित केल्याचं चित्र सध्या तरी दिसून येत आहे.